त्यानं 6 वर्षांपूर्वी शेजारच्या एका महिलेची हत्या केली. त्यासाठी त्याला अटक झाली. आता तो जामिनावर बाहेर पडला आणि त्यानं त्याच घरातल्या आणखी 2 जणांची क्रूरतेनं हत्या केली. या दुहेरी हत्याकांडानं Kerala राज्य हादरून गेलंय. असं काय घडलं की या व्यक्तीला एक सोडून 3 हत्या कराव्या लागल्या? पहिली हत्या करून तुरुंगात गेल्यावरही त्याच्या आत सुडाची भावना का होती? केरळच्या पलक्कडमध्ये नेमकं काय घडलं, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat.com वर. केरळच्या पलक्कड जिल्ह्यात तुरुंगातून बाहेर पडलेल्या एका आरोपीनं दोघांची हत्या केली आहे. यात लक्ष्मी नावाच्या वृद्ध महिलेचा समावेश आहे, जिचं वय 72 वर्ष इतकं होतं. तर दुसरी हत्या झाली आहे ती लक्ष्मी यांच्या मुलाची, ज्याचं नाव सुधाकरन असं आहे आणि त्यांचं वय होतं 53 वर्ष. या दोघांची हत्या करणाऱ्या आरोपीचं नाव आहे चेंथामारा. 57 वर्षांचा चेंथामारा हा आरोपी 2019 पासून तुरुंगात होता. 2019 साली चेंथामारा यानं शेजारी राहणाऱ्या सजिथा नावाच्या महिलेची हत्या केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. याच गुन्ह्यासाठी तो तुरुंगात होता. पण जामिनावर बाहेर आल्यावर सजिताची सासू लक्ष्मी आणि नवरा सुधाकरन यांची हत्या करून चेंथामारा फरार झाला. पण पोलिसांनी नुकतंच त्याला पकडलंय. त्याला कसं पकडलं याचीही माहिती समोर आली आहे. ती पुढे जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. पण त्याआधी पाहूया चेंथामारा यानं या दुहेरी हत्या करण्यामागचं कारण काय आहे. चेंथामारा त्याची पत्नी आणि मुलांसह नेनमारा इथं राहत होता. त्याच्या शेजारी सुधाकरन यांचं कुटुंब राहत होतं. सुधाकरन त्यांची आई लक्ष्मी आणि पत्नी सजिता यांच्यासोबत इथं राहत होते. काही कारणांनी चेंथामाराची पत्नी मुलांना घेऊन माहेरी गेली, पण याला शेजारी राहणारी सजिता जबाबदार असल्याचा चेंथामारा याला संशय होता. याचंही कारण विचित्रच आहे. चेंथामाराला त्याची पत्नी सोडून गेली तेव्हा एका ज्योतिषानं चेंथामाराला सांगितलं की तुझी पत्नी आणि मुलं दूर जाण्यामागं एक महिला कारणीभूत आहे, ज्या महिलेचे केस लांबसडक आहेत. त्यामुळं सजितावर जादू टोण्याचा त्याला संशय आला. यामुळे चेंथामारा यानं शेजारी राहणाऱ्या सजितावर संशय व्यक्त करत तिची हत्या केली. तिथूनच चेंथामारा आणि सुधाकरन यांच्यात वैर निर्माण झालं. याच कारणानं त्यानं सजिताची आधी घरात घुसून हत्या केली. त्यानंतर चेंथामाराला पोलिसांनी अटक केली. 2019 मध्ये ही घटना घडली. त्यानंतर सुधाकरन चेंथामाराच्या भीतीनं दूर राहायला गेले. मात्र ते कल्याण निवृत्ती वेतनाशी संबंधित एका प्रकरणासाठी नेनामारा इथं आले होते. त्याचवेळी चेंथामारा याला ही संधी मिळाली. सजिताच्या हत्येचा तपास सुरू असल्यानं चेंथामारा याची ही केस न्यायप्रविष्ट होती. त्याला आता जामीन मिळाला. जामीन मिळताच तो बाहेर आला आणि ज्या प्रकारे सजिताची त्यानं हत्या केली त्याच प्रकारे त्यानं सुधाकरन यांचीही हत्या केली. सुधाकरन यांच्यावर होणारा हल्ला पाहून त्यांची वृद्ध आई लक्ष्मी मध्ये आली, तर चेंथामारा यानं तिचीही हत्या केली.
या घटनेत सुधाकरनचा जागीच मृत्यू झाला, तर लक्ष्मी यांचा रुग्णालयात नेत असताना मृत्यू झाला. ही दुहेरी हत्या करून चेंथामारा फरार झाला होता. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी 20 पथकं तैनात केली होती. अखेर स्वतःच्या घरात येतानाच पोलिसांनी चेंथामाराला पकडलं. पण मग हत्या करून चेंथामारा कुठे फरार होता? तो पोलिसांना कसा सापडला? आणि मुळात तो हत्या केली त्या ठिकाणी आपल्याच घरी का परतला? याचं कारण आहे भूक. दुहेरी हत्या करून चेंथामारा जवळच्या जंगलात पळून गेला होता आणि लपून बसला होता. त्याला या जंगलाची सगळी माहिती होती, त्यामुळे तो पोलिसांच्या हाती लागत नव्हता. पण खायला काही मिळत नसल्यानं तो व्याकुळ होता. अखेर भूक असह्य झाल्यानं तो जेवणासाठी म्हणून घरी परतला आणि तिथंच तैनात असलेल्या पोलिसांनी त्याला पकडलं. या दुहेरी हत्याकांडानं केरळमध्ये खळबळ उडाली आहे. अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन चेंथामारा यानं हे हत्याकांड केल्याचं बोललं जात आहे. सध्या पोलीस त्याची चौकशी करतायत. या सगळ्या घटनेत स्थानिक रहिवासी आणि सुधाकरन यांची मुलगी अखिला यांनी पोलिसांवर आरोप केलेत. निष्काळजीपणाचा हा आरोप करण्यात आलाय. त्यांचा दावा आहे की चेंथामाराच्या हिंसक प्रवृत्ती आणि समुदायाला संभाव्य धोक्याबद्दल चेतावणी देणाऱ्या अनेक तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. प्रतिबंधात्मक कारवाई करावी अशी मागणी होत होती. प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचं आवाहन करून स्वाक्षरी केलेलं निवेदनही पोलिसांना देण्यात आलं होतं. मात्र ही दुर्घटना टाळण्यासाठी कोणतीही पावलं उचलली गेली नाहीत असा आरोप रहिवाशांनी केलाय. दरम्यान पोलिसांनी चेंथामाराला अटक करत त्याची चौकशी सुरू केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौकशीत चेंथामारा यानं सांगितलं की त्याची पत्नी त्याला सोडून गेली, त्याची मुलंही त्याला सोडून गेली. यासाठी सुधाकरन यांचं कुटुंब कारणीभूत होतं. त्यामुळे सजितानंतर त्यांचं उरलं सुरलं कुटुंबही संपवायचं या सूड भावनेनं त्यानं हत्येची योजना आखली. यासाठी त्यानं धारधार चाकू खरेदी केल्याचंही चौकशी दरम्यान चेंथामारानं पोलिसांना सांगितलं. तर चेंथामारानं रासायनिक पेय घेतल्याचं पोलिसांना सांगितलं, पण त्याची शारीरिक तपासणी जेव्हा पोलिसांनी केली तेव्हा असं काही त्याच्या शरीरात आढळलं नाही अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. एकंदरीत या सगळ्या प्रकरणात सूडभावनेनं आणि अंधश्रद्धेच्या कारणातून चेंथामारा यानं एका मागोमाग एक हत्या केल्याचं दिसून येत आहे. त्याच्या चौकशीत आणखी काही नवी माहिती समोर येते का हे पाहावं लागेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.